नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. खरगे म्हणाले, चारशे पारवाले दोनशे चाळीसवर अडकले, आम्हाला आणखी वीस जागा मिळाल्या असत्या तर हे सर्व तुरुंगात दिसले असते. आमचे कणखर दादा इतके हतबल का झाले? तुमच्यासाठी साहेबांना धोका दिला, काय मिळाले? अजित पवारांना कार्यकर्त्यांचे निनावी पत्र. गर्भवती महिलेचे प्राण वाचवण्यासाठी आरोग्य यंत्रणेचे शर्थीचे प्रयत्न. मुसळधार पावसामुळे गावाचा संपर्क तुटला, थेट हेलिकॉप्टरने आणले रक्त. काँग्रेस नेते आणि बावनकुळे यांच्यात देवाणघेवाण, सुषमा अंधारेंचा आरोप. विकास ठाकरेंचे प्रत्युत्तर, मला कुणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. कोल्हापुरात ट्रक बोलेरोची भीषण धडक, एकाच गावातील तीन तरुण ठार, बोलेरोचा झाला चुराडा. आमदार महेंद्र थोरवेंच्या अंगरक्षकाची कार चालकाला रॉडने बेदम मारहाण, नेरळमध्ये घडली घटना. केंद्रीय गृहमंत्री असताना काश्मीरला जायची भीती वाटत होती, सुशीलकुमार शिंदे यांनी मनमोहन सरकारच्या काळातील सत्य परिस्थिती सांगितली. हिंगोलीत हृदयद्रावक घटना, बोंडाळा शिवारात रेल्वेच्या धडकेत तरुणाचा मृत्यू. आणि शिमल्यातील मशिदीचे बेकायदा बांधकाम हटवण्याची मागणी, हिंदू संघटनांनी तोडले बॅरिकेड्स, पोलिसांनी लाठीचार्ज, वॉटर कॅनचा केला वापर. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. विष घेतलेल्या एका महिलेस बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असताना डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी करत मृतदेह थेट बीड जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांच्या केबिनमध्येच नेऊन ठेवला. आज दिनांक अकरा सप्टेंबर रोजी रेखा विपुल गायकवाड वय चौतीस वर्षे राहणार काळा हनुमान ठाणा बीड यांनी सकाळी उंदीर मारण्याच्या गोळ्या खाल्ल्यामुळे त्यांना कुटुंबियांनी उपचारासाठी बीड जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले होते. परंतु डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळेच त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप करत नातेवाईक व कार्यकर्ते शल्यचिकित्सक डॉक्टर बडे यांच्या केबिनमध्ये ठाण मांडून बसले. या घटनेतील संबंधित सर्व दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तसेच कर्तव्यात हलगर्जीपणा केल्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी नातेवाईकांनी यावेळी केली. त्यांना कारवाईचे लेखी आश्वासन मिळाल्यानंतरच मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आल्याचे समजते. राज्यात सर्वत्र गणेश उत्सवाची धामधूम सुरू असताना राज्यातील अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा मिळावा संच मान्यतेचा जाचक शासन आदेश रद्द करावा यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने आंदोलन सुरू असून आज बेचाळीसव्या दिवशीही ऐन गौरी पूजनाच्या दिवशी देखील शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या परिसरात शिक्षकांनी धरणे आंदोलन केले. अकरा दिवस आमरण उपोषण केले तरीही शासनाला पाझर फुटलेला नाही. या आठवड्यात जी आर काढतो, त्या आठवड्यात जी आर काढतो असे शिक्षण मंत्र्यांकडून फक्त आश्वासनेच दिली जात आहेत. अद्याप अनुदानाच्या वाढीव टप्प्याचा जी आर काढण्यात आलेला नाही. परंतु शासन जोपर्यंत वाढीव टप्प्याचा जी आर काढण्याचा निर्णय घेत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याची माहिती कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी दिली. युवा दर्पण लाईव्हसाठी आत्माराम वावळ, बीड. विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र संभाजीनगर यांच्या अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याच्या आदेशाच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक बीड यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना कारवाई करण्याचे आदेश देऊन मार्गदर्शन केले आहे. पोलीस निरीक्षक उस्मान शेख स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी वरिष्ठांच्या आदेशान्वये अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या विरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी परळी शहरातील संभाजीनगर भागात स्थानिक गुन्हे शाखा पथक गस्त घालत असताना पोलीस हवालदार विष्णू सानप यांना खात्रीशीर गुप्त बातमी मिळाली की इसम नामे अजय उर्फ लोमट्या गौतम साळवे राहणार फुलेनगर परळी वैजनाथ हा उड्डाणपुलाखाली शिंदीखाना येथे गावठी कट्टा घेऊन फिरत आहे. त्यावरून पोलीस हवालदार विष्णू सानप यांनी स्थानिक गुन्हे शाखा पथकासह बातमी ठिकाणी पाचारण होऊन बातमी ठिकाणी सापळा लावला असता अजय उर्फ लोमट्या गौतम साळवे वय चोवीस वर्षे राहणार फुलेनगर परळी वैजनाथ तालुका परळी जिल्हा बीड याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी पिस्टल मॅगझिनसह मिळून आली. त्यामध्ये दोन जिवंत काडतुसे असा एकूण बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन संभाजीनगर येथे आर्म ॲक्टप्रमाणे पोलीस हवालदार विष्णू सानप यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक उस्मान शेख स्थानिक गुन्हे शाखा बीड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विष्णू सानप, मारुती कांबळे, विकास राठोड, बाळकृष्ण जायभाये, सचिन आंधळे व चालक नितीन वडमारे यांनी केली आहे. Shri Chhatrapati Rajarshi Shahu urban cooperative bank limited Beed ही बँक स्थापनेपासून आजपर्यंत बँकेच्या सभासदांना दरवर्षी लाभांश वाटप करत आलेली आहे. बँकेस भारतीय रिझर्व्ह बँकेने तसेच ऑडिटमध्ये ए ग्रेड दिला असून बँकेस एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर नेट नफा रुपये तेवीस कोटी पस्तीस लाख झालेला आहे. बँकेकडे आज रोजी एक हजार चारशे कोटी रुपये ठेवी व आठशे कोटी रुपये कर्ज वाटप केलेले असून यावर्षी सभासदांना त्यांच्या शेअर्स रकमेवर दहा टक्के लाभांश दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी सभासदांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. तसेच ज्या सभासदांचे बँकेत खाते नाही त्यांनी आपल्या बँकेत खाते उघडून लाभ घ्यावा आणि ज्या सभासदांची के वाय सी पूर्ण झालेली नाही त्यांनी के वाय सी पूर्ण करून लाभांशाचा लाभ घ्यावा अशी विनंती बँकेचे अध्यक्ष इंजिनियर अजय अर्जुनराव पाटील यांनी केली आहे. आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गेवराई तालुक्यात ग्रामीण भागात गौरी पूजनाचा सण अत्यंत उत्साहात साजरा केला जात आहे. गौरी आगमनानिमित्त समस्त महिला वर्ग, लहान मुले व शेतकरी बांधवांकडून मनोभावे गौरी पूजन करण्यात येत आहे.
तेन अलिंग आनंद पूजन भावे ओवाळी म्हणे.
आरती करून शेतातील पिकवलेल्या मालाचा व पंचपक्वान्नाचा नैवेद्य गौरीला दाखवला जात आहे.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्यां द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
आमचे गेवराईचे प्रतिनिधी सुभाष शिंदे यांच्या घरी महिला वर्ग गौरीची मनोभावे पूजा व आरती करताना या व्हिडिओत दिसत आहेत.
कायेन वाचा कर्मणा यज्ञं बुद्ध्यात्मना करोमि करोमि यज्ञं सकल नारायण नारायण समर्पयामि.
युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई.
अच्युतं केशवं राम नारायण श्रीधर माधवं गोपी.
आज दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे यांच्या पथकाने गेवराई हद्दीमध्ये राक्षस भुवन ते गेवराई रोडवर सकाळी सातच्या सुमारास अशोक लिलँड कंपनीचा ट्रक वाळू वाहतूक करताना पाठलाग करून शिताफीने पकडला. आरोपीला ताब्यात घेऊन एकूण वीस लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करत गेवराई पोलीस ठाण्यात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी नामे शंभर बाबूराव सुगडे यास गेवराई पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.